मी जर तरवर विश्वास ठेवत नाही, मी कर्मावर विश्वास ठेवतो.
चीफ मिनिस्टर की बात इलेक्शन के बाद हम डिस्कस करेंगे, अभी उसके ऊपर कोई डिस्कशन नहीं है.
कार्यकर्त्यांनी ती अपेक्षा करणं वावगं नसतं, पण आमचा जो निर्णय होईल तो आघाडी म्हणून होईल.
पक्षाच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना वाटतं की आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा, हे स्वाभाविक आहे. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये जो काही निर्णय होईल त्यावेळेस सगळे निवडणुकीच्या नंतर हायकमांड याच्यावर बसून निर्णय घेईल. आणि म्हणून या विषयापेक्षा आम्हाला महाराष्ट्र जो विकण्याचं काम आणि गुजरात भारजनी करण्याचं काम जे भाजप करते आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेला आता पश्चाताप होतो की भाजप आणि भाजप प्रणित सरकार जे आज महाराष्ट्रात बसलेलं आहे आणि ते महाराष्ट्राची सगळी प्रतिमाच मलिन करण्याचं काम जे करतात आहेत, शिवद्रोही लोक आहेत आणि त्याच्यामुळे हे विषय आमच्यासाठी महत्वाचे आहे.
पण समजा तुम्हाला
खाली खाली चर्चा कार्यकर्त्यांमध्ये असली त्याला फार काही आता तो विषय आमच्यासाठी आज महत्वाचा नाही.
लोकसभेत congress सर्वात मोठा पक्ष आहे, तुमच्या नेतृत्वात निवडणुका लढल्या गेल्या. समजा तुम्हाला संधी मिळाली, हायपोथेटिकल आहे, पण संधी मिळाली तर तुम्ही स्वीकाराल का, हा हा प्रश्न आहे.
मी जर तरवर विश्वास ठेवत नाही, मी कर्मावर विश्वास ठेवतो. आणि आज माझ्यासाठी माझा महाराष्ट्र, माझ्या महाराष्ट्राचा शेतकरी, माझ्या राज्यातले तरुण आणि गरीब हे आमच्यासाठी महत्वाचे आहे. विचार महत्वाचा आहे शाहू फुले आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार वाचवणं, शेतकरी वाचवणं, तरुणांना न्याय देणं, गरिबाला न्याय देणं, मध्यमवर्गीयाला न्याय देणं ही आमची भूमिका आहे, ती आमची प्रायोरिटी आहे आणि म्हणून ते कर्म महत्वाचे आमच्यासाठी आहे.
congress सर्वात मोठा पक्ष म्हणून दावा आहे कायम मुख्यमंत्री पदावर का सोडलेला आहे congress पक्षानं? तुम्ही नाही.
पक्षाने सोडायचा दावा आणि हा विषय नसतो, आता ही चर्चेचा विषय नाही. लोकशाहीमध्ये जनता अं, आपल्या मताने सरकार बनवते आणि त्याच्यामुळे जर तरवर आता तुम्ही न जाता महाराष्ट्राची अवदशा जी या लोकांनी करून ठेवली आणि विकासाचं जे मॉडेल महाराष्ट्र असं सांगतात, रस्त्याने चाललेला ट्रक सुद्धा रस्त्याच्या आतमध्ये घुसून जातो, गड्डा पडतो, हा महाराष्ट्राचा विकास आहे का? आणि स्वतः महामहिम राष्ट्रपती महोदयांनी त्याच्यावरची टिप्पणी केलेली आहे. तरी या भाजपच्या आणि त्यांच्या जे सत्तेमध्ये लोक आहेत एकनाथ शिंदेच्या सरकारमध्ये, ते सांगतात की आम्ही तेवढा विकास केला ते कोणीच केला नाही. अशा पद्धतीचा हा नकली विकास, भ्रष्टाचारी विकास हा जो यांचा आहे तो महत्वाचा आहे आणि त्याच्यासाठी यांना उघडं करणं, यांचा खरा चेहरा जनतेसमोर आणणं ही भूमिका आमची आहे आणि म्हणून आम्ही आमचं लक्ष पूर्ण त्या विषयावर आहे.
mahavikasaghadi की एक ही लक्ष्य है, अभी बीजेपी के सत्ता को हटा करके हमारे सरकार बनने का है.
हमने पहले भी बोल चुका है, चीफ मिनिस्टर की बात इलेक्शन के बाद हम डिस्कस करेंगे. अभी उसके ऊपर कोई डिस्कशन नहीं है. कोई कार्यकर्ता, कोई पार्टी का नेता अपना मीटिंग में अंदर अपना व्यक्त वक्तव्य बताया होगा, लेकिन mahavikasaghadi ये निर्णय किया है कि चुनाव के बाद हम चीफ मिनिस्टर के पद के बारे में डिस्कस करेंगे.
Sir, regional justice
sir, Congress ने Congress
Vidarbha में सबसे ज्यादा ताकत.
की बात है सर सर रीजनल जस्टिस की बात है.
एक एक बोले
हर बार congress की सीट विदर्भ से ज्यादा जाती है, इसलिए नेचुरल मांग है वो कार्यकर्ताओं की.
नहीं, ये सारे चीज चुनाव के बाद ही होगा ना चर्चा. अभी तो हमारे एक ही मकसद है, सरकार बनाना है. बीजेपी जो करप्ट गवर्नमेंट, भ्रष्ट सरकार है, वो सरकार को हटाने की बात है. उसके लिए सारे लोग मिलकर के अभी काम कर रहे हैं.
लेकिन लेकिन आपने congress सबसे बड़ी पार्टी है लोकसभा चुनाव में, इस vidhansabha के बाद congress ने दावा छोड़ा है कि कायम है आप सीएम पद के लिए?
सर, विदर्भ में सब
देखिए, कोalition में हर पार्टी का अपना कद होते हैं, तो चुनाव के बाद हम लोग बैठ करके इसके ऊपर निर्णय करेंगे.
congress का congress का कद बड़े भाई का है कि छोटे भाई का है, क्या है?
एक सर्वे
नहीं नहीं, कोalition में कोई बड़े भाई नहीं है, छोटे भाई नहीं है, सब एक साथ है. छोटा भाई हो, छोटा पार्टी हो, बड़ा पार्टी हो, छोटा, हमारे mahavikasaghadi में बहुत सारे छोटा पार्टी है, सीपीएम है, सी पीडब्ल्यूपी है, बहुत सारे हैं. ये सब हम लोगों को एक साथ लेके चलने वाले हैं.
एक
कोई बिग ब्रदर एटीट्यूड कोई भी नहीं करेगा.
सर्वे संपूर्ण महाराष्ट्राचंच वातावरण महाविकास आघाडीला अनुकूल आहे. त्यामुळे मुंबईचा सर्वे आला असेल तर त्यामध्ये आश्चर्य मानण्याचं काही कारण नाही. आम्हाला प्रचंड चांगलं बहुमत हे मिळणार आहे.
सर, काल कालच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री पदाबाबत मागणी करण्यात आलेली आहे. काँग्रेसचा दावा आहे का मुख्यमंत्री पदावर?
आम्ही आघाडी म्हणून आहोत. आघाडीचा निर्णय आघाडी म्हणून आम्ही घेऊ, तो योग्य वेळी घेऊ. आता आमचे उत्साही कार्यकर्ते असतात, निर्णया ठिकाणी निरनिराळे नावं येत असतात, त्यामुळे ते काही मानण्याचं काही कारण नाही. उत्साही कार्यकर्त्यांचा तो भाग आहे.
पण विदर्भातील कार्यकर्ते अ, अ, पुरस्कार नाही मिळाला तर हिसकावून घेतील असं घोषणा झाली.
मुख्यमंत्री पद नाही मिळत.
नाही नाही, ठीक आहे. उत्साही कार्यकर्त्यांचा तो भाग आहे आणि सर्व पक्षात सगळीकडे हे कार्यकर्ते असतातच आणि असावंच लागतात.
पण अध्यक्ष
नाही, पण जर असं घोषित केलं तर त्याचा फायदा होणार नाही का? congress कार्यकर्ते अधिक उत्साहाने काम करेल त्यांचा मुख्य.
नाही नाही, हे हे अगोदर तर आम्ही काही ठरवत नाही. mahavikasaghadi म्हणूनच जो व्हायचा निर्णय तो योग्य वेळी होईल.
विदर्भ एक मिनिट, विदर्भातले कार्यकर्ते म्हणतात की nana patole व्हावे, तुमच्या भागात तुमचं नाव सांगितलं जात आहे, नेमका चेहरा ठरतोय का काँग्रेसमध्ये?
शिंदे गटामध्ये
नाही, असं काही चर्चा मी स्पष्ट सांगितलं आहे की आमच्या प्रत्येकाचे उत्साही कार्यकर्ते असतात, त्यांच्या अपेक्षा असतात. शेवटी राजकारण हे महत्त्वाकांक्षेवर चालतं, त्या पद्धतीनं त्यांची ती महत्त्वाकांक्षा असते. त्यामुळं आणि स सगळीकडे आहेत, हे सर्व पक्षात आहेत. आमच्या म्हणजे आघाडीमध्ये चालू असते चर्चा का मुख्यमंत्री आघाडीचा झाला पाहिजे.
तुमच्या कार्यकर्त्यांची पण इच्छा आहे की तुम्ही मुख्यमंत्री व्हावं?
ही ही साहजिक गोष्ट आहे की कार्यकर्त्यांनी ती अपेक्षा करणं वावगं नसतं, पण आमचा जो निर्णय होईल तो आघाडी म्हणून होईल.
तुमची इच्छा आहे का?
आज आज आम्ही असं काही बोलू शकत नाही.
हा हायपो
जो निर्णय होईल आघाडीचा तो आम्हाला मान्य राहील.
सर, तुम्ही सिनियर आहे काँग्रेसमध्ये, हायपोथेटिकल प्रश्न आहे, परंतु मेजॉरिटी असली तर तुम्ही तयार आहे का पक्षाने जबाबदारी दिली तर? हा प्रश्न आहे.
नाही नाही आम्ही तो आज काहीच चर्चा करण्यास तयार नाही. हा विषय आम्हाला वादाचा करायचा नाही.